जर तुमच्या बियाणाचे भाव वाढते तर आमच्या मालाचे का वाढत नाही? बार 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 त्यालाच बसवायला आणि त्याच्यावरच गुलाल टाकायला तुम्हाला काय मिळेल? सोन्याचे अंडे देतो का देव?
मनोज जरांगे पाटलामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी. नेमकं जरांगे पाटील काय म्हणाले ते पाहूया. शेतकऱ्यांच्या पाठीशी कुणीही नाहीये. एकीकडून सरकारनं मारायचं, दुसरीकडून निसर्गानं मारायचं, त्यामुळे काय करावं अशी परिस्थिती शेतकऱ्यांसमोर आहे. रात्रंदिवस कष्ट करून त्याचा मोबदला शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकऱ्यांच्या कष्टाचा विचार केला तर डोळे पांढरे होतील, कारण त्यांच्या वाटेला तेच आलं आहे. सरकार साथ देत नाही, निसर्गही साथ देत नाही. निसर्गाने साथ दिली नाही तर सरकारने पाठबळ द्यायला हवे, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील करायला हवी, असं मत जरांगे पाटील यांनी व्यक्त केलं. जरांगे पाटील म्हणाले की वारंवार तेच लोक निवडून दिल्यामुळे त्यांना किंमत राहिलेली नाहीये. शेतकऱ्यांनी शहाणं होणं गरजेचं आहे. मी माझ्या हितासाठी बोलत नाही, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. आम्हीही त्यातून आलो आहोत. आम्ही आजही शेती करतो. शेतकऱ्यांनी त्यांच्या हिताची बाजू मांडणारे लोक निवडून दिली पाहिजेत, मग शेतकऱ्यांना न्याय मिळेल. पुढील काळात अवघड परिस्थिती होणार आहे, अशी भीती मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केली. मी स्वतः शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेले अनेक घरे पाहिले आहेत. शेतात काम करायला कुणी राहत नाही, येत नाही. मुलांचं शिक्षण अर्धवट राहतंय. आत्महत्या केल्यावर सरकार लाख 1.5 लाख रुपये देऊन त्याची थट्टा करतंय. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, त्याची अशी थट्टा चालवली जाते. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, जीवापेक्षा कोणीही मोठं नाही आहे. मी सरकारला या ठिकाणी विनंती करतो, जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही तर त्या संदर्भात देखील मी मोठं आंदोलन उभा करल, अशी माहिती जरांगे पाटील यांनी दिली.